अक्कलकोट रोड एमआयडीसीतील सेंट्रल टेक्स्टाईल टावेल कारखान्यातील अग्नितांडव प्रकरणात दोषी अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, या प्रकरणाची गुप्तचर यंत्रणेकडून चौकशी व्हावी अशी मागणी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी मंगळवारी केली. टावेल कारखान्यातील आगीत 8 जणांचा मृत्यू झाला. या घटनेचा निषेध करण्यासाठी विविध पक्ष आणि संघटनांच्या वतीने मंगळवारी सायंकाळी रंगभवन चौक ते महापालिका या दरम्यान कॅन्डल मार्च करण्यात आला. प्रथम अग्नितांडवामध्ये मरण पावलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. डोक्याला आणि दंडाला काळी पट्टी बांधून कार्यकर्ते या मोर्चात सहभागी होते. हा मोर्चा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पोहोचला. शिष्टमंडळाने महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना निवेदन दिले. यावेळी मंसुरी कुटुंबीयही उपस्थित होते. नियमानुसार योग्य ती कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन महापालिका आयुक्तांनी दिल्याचे शौकत पठाण यांनी सांगितले. यावेळी माजी नगरसेवक तौफिक हत्तुरे, रियाज खरादी.